मगाशी हात उंचावलेला होता, आपल्यालाही बोलायचं होतं. आमिर शेख आपल्या प्रश्नांची उत्तर देतील. अमर्याद जर त्या ठिकाणी देण्यात आलेले अधिकार होते त्यांचा गैरवापर झाला का? तर दुसरीकडे ज्या जागा वक्फ बोर्डाच्या आहेत त्याचा खरोखर सर्वसामान्यांसाठी, मुस्लिम समाजाच्या हितासाठी किती फायदा झालेला आहे? खरोखर तशी कामं झाली आहेत का? आमिर शेख.
मी थेटपणे परिणयजींच्या सर्व प्रश्नांना एकच उत्तर देतो की आपण प्रश्न केला की एखादा हिंदू व्यक्ती जर मुस्लिम वक्फ म्हणजे वक्फ बोर्डावर जर सदस्य झाला तर त्याचा प्रॉब्लेम काय होईल? मला परिणयजी आपल्याला विचारायचं आहे की जर हे जे वक्फ बोर्डचं बिल आहे हे जर आता आपण पारित केलं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचं वक्फ बोर्डचं चेअरमन आपण नितेश राणेंना बनवलं तर ते नितेश राणे कशा पद्धतीने वक्फ बोर्ड चालवतील याचं उत्तर आपल्याकडे आहे का? जे व्यक्ती आपल्या भाजपच्या कंट्रोलमध्ये नाहीयेत ते व्यक्ती कशा पद्धतीने मुस्लिम समाजावर मागच्या किती वर्षापासून टार्गेट करत आहेत, फार मस्जिदींमध्ये घुसून मुस्लिमांना मारण्याचं एवढं ते वक्तव्य करत आहेत. आपलं बीजेपीचे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं आपण आवर घातलेलं नाहीये.
परिणयजी भीती व्यक्त करतात अमीर शेख.
चेअरमन केलं तर आपण काय कराल?